शेतीमध्ये शेतीसोबत शेतीपूरक व्यवसायांची आपण जर साथ घेतली तर आपल्याला उत्पन्नाचा, आर्थिक उत्पन्नाचा एक शाश्वत स्रोत तयार करता येतो आणि आपलं जे आर्थिक उत्पन्न आहे ते सातत्य त्यामध्ये राखण्यात येतं. आता याच अनुषंगाने आपल्याकडे कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, असे अनेक व्यवसाय शेतकरी करतात. पण त्याचसोबत आता नव्या उदयास आलेला शेततळ्यातील मत्स्यपालन किंवा गोड्या पाण्यातील मत्स्यपालन या व्यवसायामुळे एकतर आपल्याकडे असलेल्या पाण्याचा आपल्याला पुरेपूर वापर करता येतो. यासोबतच त्यामध्ये जे आपण मत्स्यपालन करतो त्या माशापासून आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळतं, अधिकचं उत्पन्न मिळतं. त्यासोबतच जे पाणी आपण त्या ठिकाणी मत्स्यपालनासाठी वापरतो या पाण्याचा वापर आपल्या भाजीपाल्यासाठी, आपल्या फळपिकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येतो आणि त्याच्यापासून सुद्धा आपल्याला उत्पन्न त्या ठिकाणी वाढवता येतं. तर एकंदरीतच हा सर्व विषय जाणून घेण्यासाठी, याचं प्रात्यक्षिक पाहण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र येथे दिनांक 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये कृषी तंत्रज्ञान महोत्सव कृषीवेध 2026 आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी भेट द्यावी आणि आपल्यासोबतच आपल्या सर्व शेतकरी बंधूंना याची माहिती पोहोचवावी अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती.